नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी. बोलतो तुमच्या मनातले बोल. अयशस्वी झालेली खूप माणसं आपण पाहतो आणि त्याचबरोबर यशस्वी झालेली मात्र हाताच्या बोटावर मोजण्यासारखी असतात. असं का असतं की काही माणसं प्रचंड प्रमाणात यशस्वी होतात, खूप थोडी माणसं प्रचंड प्रमाणात यशस्वी होतात आणि खूप सारी माणसं अजिबात यशस्वी होत नाहीत, त्यांना अजिबात यश येत नाही, अपयशी ठरतात. असं का होतं? तर या दोघांमध्ये ज्या कारणानं ते यशस्वी झालेत आणि ज्या कारणानं अप इतर अपयशी ठरतात, ही कारणं साधारण सारखीच आहेत. असं काय वेगळं करतात ती लोकं? तर त्या लोकांमध्ये जे आहे तीच गोष्ट आपल्यामध्ये नाहीये. काही जण म्हणतात ते लक असेल, भाग्यवान आहेत ते. काही जण म्हणतात ते अतिहुशार आहेत. अतिहुशारीची, जिनियस असण्याची गोष्ट काही प्रमाणात खरी जरी असली तरी लक हा फॅक्टर जो आहे ना, की लक हा फॅक्टर काम करतो, तसं नाही होत. <clears throat> या लोकांमध्ये अशा काही गोष्टी असतात, अशा काही सवयी असतात, अशी काही शिस्तीचा भाग असतो जो अपयशी लोकांमध्ये नसतो. बरं, शिस्त शिस्त म्हणजे तरी काय असतं? शिस्त म्हणजे एक काही सवयी असतात आणि त्याच छोट्या छोट्या सवयी मिळून शिस्त होतात. तर आपण नेहमी पाहतोय की शिस्त लावून घेण्यासाठी चांगल्या सवयी लावून घ्याव्या लागतील, कारण आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल. परंतु याचबरोबर या गोष्टीचाही विचार करायला पाहिजे की आयुष्य बरबाद करतात त्या सवयी कुठल्या आहेत ज्या आपल्याला अपयशी ठरवतात, ज्या आपल्याला यश मिळवून देत नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये त्याची चर्चा करूया आपण. चांगल्या सवयी हव्यात, बरोबर आहे, याचबरोबर वाईट सवयी नकोयत. तर वाईट सवयी कुठल्या कुठल्या आहेत? सगळ्यात महत्त्वाची पहिली सवय जी आपण दिवसाच्या सुरुवातीलाच पाहूया, ती सवय म्हणजे उशिरा उठण्याची सवय. आजकाल ना उशिरा जागणं, रात्री जागरण करणं आणि खूप उशिरा उठणं हे असं ग्लोरीफाय केलं जातंय, ग्लॅमरस. अरे तू एवढ्या लवकर उठतो सहा वाजता, तू एवढ्या लवकर उठतो पाच वाजता, करतोस काय? <clears throat> किंवा एवढ्या लवकर झोपतं का कोण? दहा वाजता झोपतं का कोण? आम्ही गेले अनेक वर्ष दहा वाजता साडेदहा वाजता झोपलेलो असतो, गाढ धाराडूर. ती सवय लागली आहे आणि ती खूप चांगली सवय आहे. पहिल्यापासनं ऑलमोस्ट कॉलेजला असल्यापासून लवकर उठायची सवय लागली आहे मला आणि ती it is helping me. लवकर उठल्यामुळे दिवस लवकर सुरू होतो. लवकर उठल्यामुळं अर्थातच आपल्याला दिवसभर काय करायचं यातला मेजर पोर्शन सकाळीच होतो. आपल्यासाठी म्हणून आपल्याला वेळ काढता येतो, हे सगळं आहे. म्हण पण म्हणूनच उशिरा उठायची जी सवय आहे ना ती पूर्णपणे चुकीची आहे. दिवसात जी आवश्यक आपल्याला झोप असते सात ते आठ तास, त्या झोपेव्यतिरिक्त उगाच झोपून राहायचं, आळसात पडून राहायचं, या सवयी आपला घात करतात. याच्यानंतरची दुसरी सवय आहे ती म्हणजे दिवसाचं नियोजन नसतं. सकाळी उठून करायचं काय? कितीही वाजता उठू, पाच वाजता उठू, चार वाजता उठू, तीन किंवा पुढे जाऊन सहा, सात, आठ, नऊ, दहा कितीही वाजता उठल्यानंतर दिवसभर करायचं काय?
प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट कसं घालवायचं हे जर आपल्याकडे नियोजन नसेल तर काही उपयोग नाही. आणि बऱ्याचदा या नियोजनाचा अभाव असतो आणि म्हणून आपल्याला अपयश येत असतं. कारण आपण उठून नेमकं प्रत्येक वेळी त्या त्या दिवसाच्या प्रहरी दिवसाच्या वेळी काय करणार आहे हेच आपल्याला माहिती नसतं. जे समोर येईल ते आपण करत जातो. त्याच्यामुळे वेळेचा अंदाज येत नाही. वेळापत्रकं कोलमडतात, आपलीच नाही इतरांची पण आपल्यामुळं. आणि त्यामुळं ती लोकही आपल्याला काम देताना, आपल्याला एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी आपला विचार करताना दहा वेळा विचार करतात आणि त्याच्यामुळं आपल्या प्रगतीमध्ये अडथळा येतो. त्यामुळे ही सवय फार घातक आहे की जी आपली असते की दिवसाचं नियोजन करत नाही आपण. आपला दिवस एक्झॅक्ट कसा असणार आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण कुठल्या कुठल्या गोष्टी करणार आहे. अगदी मायन्यूट डिटेलमध्ये जायची गरज नाही की प्रत्येक मिनिटाला मी काय करणार आहे, पण मोठा मोठा तर आपण नक्की ठरवू शकतो. तेवढं आपल्या हातात असतं. काही गोष्टी ज्या हातात नसतात त्या सोडून द्यायच्या. एवढंही करून काही वेळा वेळापत्रक कोलमडतं, that's okay. पण अजिबात वेळापत्रकच नसणं, नियोजनच नसणं हे फार वाईट आहे. तिसरं असतं दिवसातला वेळ वाया घालवणे. सारखा वेळ वाया घालवत असतो आपण, अनेक गोष्टीत वेळ वाया जात असतो. आत्ता रील बघत बसलो, गेला वेळ वाया. आपल्याला पंधरा मिनिटांनी लक्षात, अरे बापरे पंधरा मिनिटं झाली, मला तर पाच मिनिटापूर्वी निघायचं होतं, दहा मिनिटापूर्वी निघायचं होतं, किंवा मला काहीतरी काम करायचं होतं, गेला वेळ वाया. मोबाईलच नाही, अनेक गोष्टी, गप्पा मारत बसलो, खातच बसलो, वाचतच बसलो, टीव्हीच बघत बसलो, पेपर वाचत बसलो, फोन आला म्हणून वेळ गेला. वेळ जाण्याची असंख्य कारणं असतात, परंतु तो वेळ जाणं हे गरजेचं आहे का त्यावेळीस, हे जर आपल्याला माहिती नसेल तर आपल्याला तो वेळ निघून गेल्यानंतर पश्चात्तापाशिवाय काहीही हातात पडत नाही की माझा वेळ वाया गेला. त्यामुळे वेळ वाया घालवण्याची सवय जी आहे ही सवय आपल्याला आयुष्य बरबाद करायला पुरेशी ठरते. कारण ती आपल्याला यश, दिवसातला वेळ वाया जातो ना, चोवीसच तासाचा रिचार्ज असतो आपल्याकडे. तो जो रिचार्ज मिळालेला असतो चोवीस तासाचा, त्यातला वेळ आपण वाया घालवला. जसं दोन जी बी डेटा मिळतो, दोन जी बी डेटामधून यूट्यूबवरून एज्युकेशनल किंवा इन्फोटेनिंग काही पाहायचंय का नुसतंच काहीतरी फालतू बघत बसून गेम्स खेळून वेळ वाया घालवायचा आहे, हे आपल्याला ठरवायचं असतं. एक्झॅक्टली तीच पद्धत आहे. चौथी सवय असते नवं कौशल्य आत्मसात करत नाही आपण. आज काळ बदलतोय, खूप वेगानं बदलतोय, नवं तंत्रज्ञान येतंय, नवनवं तंत्रज्ञान येतंय, इतके बदल होत आहेत आजूबाजूला की एका गोष्टीवर अवलंबून असलेली माणसं माणसं पुढच्या आठवड्यात, पुढच्या महिन्यात कदाचित ती गोष्टच नाहीशी झालेली असेल, ते करिअरच नाहीसं झालेलं असेल. त्यामुळं आणि तेच करिअरच असं नाही, आपल्या रोजच्या कामात. मी आता रिसेंटली एका ठिकाणी शूट केलं, त्यांच्याकडे मी पाच वर्षापूर्वी शूट केलं होतं. त्या पाच वर्षात त्यांच्याकडची टेक्नॉलॉजी इतकी प्रचंड बदलली, पण माणसं तीच आहेत. कारण ती माणसं वेळोवेळी नवं कौशल्य शिकत गेली, नवी तंत्र नवं तंत्रज्ञान जे येत गेलं ते आत्मसात करत गेले आणि म्हणून ती माणसं तशीच आहेत तिथं. त्यांनी आपल्या आयुष्यात प्रगती केली. नवीन कौशल्य शिकणं गरजेचं आहे. ते कौशल्य शिकलं नाही तर आपण आपली प्रगती रोखतोय.
त्यानंतर पाचवी गोष्ट असते ती म्हणजे भावनांवर नियंत्रण न ठेवणं. कुठल्याही भावना असोत, राग, लोभ, दुःख, कुठल्याही गोष्टीवर आपलं जर नियंत्रण नसेल तर आपण एक खूप मोठी गोष्ट आयुष्यात चूक करत असतो. कारण हे जग आहे ना, हे जग एका फिजिक्सवर चाललंय. आपण जसं वागतो त्याच्यावर समोरचा वागेल, त्याच्यावर अजून कोणीतरी वागेल. ही जी क्रिया आणि प्रतिक्रिया असतात ना, या क्रिया आणि प्रतिक्रियांमधून आपलंही आयुष्य घडत असतं आणि इतरांचंही. आपलं आयुष्य घडत असताना आपण एखाद्या गोष्टीवर झटकन प्रतिक्रिया दिली, पटकन चिडलो, आपलं दुःख व्यक्त केलं आणि अति, हे सगळं अति प्रमाणात होत असेल, आपलं नियंत्रणच नसेल की कोणीतरी भर मीटिंग चालली आहे ऑफिसमध्ये, जेव्हा गोष्टी घडतात, परफॉर्मन्स मीटिंग्ज असतात, चुकलेलं आपलंही असतं. चूक आपल्याला दाखवून दिली आणि आपल्याला आपलं दुःख आवरलं नाही आणि आपण तिथंच रडू फुटलं. गोष्ट ही असते की आपल्या भावनांचं प्रदर्शन करताना दहा वेळा विचार करावा लागतो. फक्त कोणी गैरफायदा घेईल म्हणून नाही, त्यात आपलंही किती नुकसान आहे याचाही विचार करायला लागतो. त्याच्यामुळं कुठलाही गोष्ट असो, राग किंवा दुःख, या सगळ्या भावनांवर, अति आनंद असं असतं ना, कधी कधी असं असतं. तुम्ही बघा, तुम्ही कधी बार्गेनिंग करता का? बार्गेनिंग जे हुशारीनं करतात ना त्यांना माहिती असतं. तुमच्या चेहऱ्यावर लिहिलेलं असतं की तुम्हाला ती वस्तू आवडली आणि ते दुकानदाराला पटकन कळतं. तुम्ही जेव्हा बार्गेनिंग करायला जाता ना, दुकानदाराला माहिती असतं ह्याला वस्तू आवडली, हा एका लेवलच्या खाली बार्गेनिंग करणार नाही. हेच काही लोक इतके हुशार असतात की ते चेहऱ्यावर कुठलाही भाव आणू देत नाहीत आणि बार्गेनिंग करायला लागतात. हा ठीक आहे, तुझ्यावर उपकार करतोय म्हणून घेतोय, काइंड ऑफ बार्गेनिंग असतं ते. व्यवस्थित निगोशिएट करून घेतात, हे जमायला लागतं. त्यानंतर सहावी जी गोष्ट आहे, सहावी गोष्ट कसं दाखवता, हां, ती म्हणजे फालतू चर्चात वेळ वाया घालवतो आपण. फालतू काहीतरी गॉसिप्स. अरे त्यानं असं केलं माहितीये का? अरे नाही यार, तो तर काही करतो, तिचं बघितलं का तू, ती काहीतरी ना फालतू गोष्टीत वेळ करतो. अरे तू काय करतोयस? ते लोक काय करतायत याची चर्चा करत आपण इथं बसतो फोनवर. तीन जण कॉन्फरन्स कॉल करतात वेगवेगळ्या शहरातनं आणि चौथी व्यक्तीबद्दल बोलत राहतात. वाय? वेळ आपला जातो, वेळ नाही नुसता जात, मनात मनात पण डोक्यात पण त्याच गोष्टी राहतात, त्याच भावनांचं आपल्या शरीरामध्ये कार्य चालू राहतं. म्हणजे असं होतं ना की एखाद्या व्यक्तीवर आपण टीका करतो म्हणजे कुठेतरी आपल्यावर सुद्धा आपली पाठ वळल्यावर त्या दोन व्यक्ती टीका करणार असतात. ज्या दिवशी आपल्याला हे समजतं तेव्हा आपल्यालाही दुःख होतं. आपल्या त्या व्यक्तीविषयीचं मत त्या व्यक्तीला समजल्यावर दुःख होतं, संबंध बिघडतात आणि आपला वेळ वाया जातो तो जातोच, कारण आपली प्रगती शेवटी आपल्या वेळेवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे फालतू गोष्टीत वेळ वाया घालवणं याच्यासारखा मूर्खपणा नाही. सातवी गोष्ट असते व्यसनाधीनता, जे मी सुरुवातीला पण बोललो होतो. कुठल्याही गोष्टीचं व्यसन असो, दारू, सिगरेट, आजकाल त्या त्याला सुद्धा एक ग्लोरिफिकेशन यात गेलंय की तू दारू पित नाही, तू सिगरेट पी ओढत नाही.
हे खूप घातक आहे आणि हे जितकं घातक आहे तितकंच हे घातक आहे की मोबाईलचं व्यसन असणं, कम्प्युटरचं व्यसन असणं, व्यक्तीचं व्यसन असणं. व्यक्तीचं व्यसन कसं आहे, काय, याच्यावर एक मी स्वतंत्र व्हिडिओ करीन, तुम्हाला हवा असलं प्लीज कमेंट करून मला सांगा. तर ह्या व्यसनाधीनता ही जी आहे ना, ही एक अतिशय घातक सवय आहे. ही व्यसनाधीनता आपल्याला जास्तीत जास्त त्या व्यसनावर अवलंबून राहायला उद्युक्त करत असते. आपला स्वतःवरचा कंट्रोल, स्वतःवरचं नियंत्रण जायला लागतं. आपण त्या गोष्टीवर, त्या व्यक्तीवर अवलंबून राहायला लागतो. आपला कंट्रोल आपण दुसऱ्याकडे द्यायला चालू करतो आणि यातून अर्थातच आपला आपल्यावर जेव्हा कंट्रोल नसतो तेव्हा आपली प्रगती होणार नाही, बरोबर आहे ना? त्यामुळे व्यसनाधीनता ही अतिशय घातक गोष्ट आहे. ग्रॅटिट्यूड म्हणतात माहितीये, जे मिळालंय त्याचा आदर न करणं. आपल्याला जे मिळालंय, मी जे नेहमी म्हणतो की एक घरात राहतो आपण, दोन वेळेला चार वेळेला खायला मिळतं, अंगावर चांगले कपडे आहेत, शिक्षण मिळाले, काय जो काय नोकरी व्यवसाय आपण करतोय, वाहन आहे आपल्याकडं. कित्येक लोकांना कित्येक गोष्टी मिळत नाहीत आणि ते सल्क करत राहतात, कुढत राहतात आणि आपल्याला मिळालेल्या गोष्टीचं आपल्याला कधीच काय वाटत नाही. आपल्याला जे मिळालेलं असतं, आपण एखादा मेहनतीनं आयफोन घेतो आणि पुढच्या महिन्यात आपल्याला वाटायला लागतं आयफोन आता फिफ्टीन घेतला ठीक आहे, सिक्स्टीन आला सप्टेंबरमध्ये आहे ना, फिफ्टीन आहे, अनेकांकडे तो पण नाहीये. ते लोक सिक्स घ्या सिक्स सिक्सेस घ्यायला तरसतात, कुठला तरी साधा फोन घेतात. पण तो साधा फोन घेऊन, मी अनेक युट्यूबर्स बघितलेत, साधा फोन घेऊन ते युट्यूबचे व्हिडिओज बनवतात आणि त्यातून करोडो छापतात. आपल्याकडे जे आहे त्याच्याविषयी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे, पण आपण तीच करत नसतो. ती व्यक्त न करणं म्हणजेच आपण एक मोठी गोष्ट आयुष्यातली मिस करतोय. आपल्या संस्कृतीमध्ये तर कृतज्ञतेला किती महत्व आहे. एखाद्या गोष्टीला चुकून पाय लागला तरी आपण नमस्कार करतो. मग ही तर अशा गोष्टी असतात ज्याचा आपल्याला रोजच्या रोज फायदा होत असतो. गोष्टीच नाही, व्यक्ती सुद्धा. अशा व्यक्ती आयुष्यात असणं, आई वडील, मित्रमैत्रिणी, पत्नी, मुलं, भाऊ बहीण, किती भाग्याची गोष्ट असते आणि आपण त्याच गोष्टींना किंमत करत नाही त्यांची. नववी गोष्ट आहे जी महत्वाची गोष्ट आहे, जी आपण कधीही चुकतो, छोट्या छोट्या गोष्टीत चुकलेला असतो, तेव्हा आपण इतरांना दोष देत राहतो. ही इतरांना दोष द्यायची जी सवय आहे ना, म्हणजे माझ्या चुकीसाठी मी इतरांना दोष देणार. लाईट गेले म्हणून झालं नाही काम, त्यानं कम्प्युटर चालू केला नाही म्हणून माझं काम झालं नाही, इंटरनेट नव्हतं म्हणून माझं काम चालू झालं नाही. दोष देत राहायचं, कारणं शोधत राहायचं. ही कारणं शोधायची सवय आपल्याला अपयशाकडे घेऊन जात असते. आपल्याला यशस्वी व्हायचं आहे तर आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. आपल्या अडचणींमधल्या संधी आपल्याला शोधायच्यात, अडचणीतले मार्ग आपल्याला शोधायचे आहेत, जे की आपण नुसतं त्याला दोषच देत राहतो, कारणं शोधत राहिलो तर फक्त आपलं समाधान करून घेतोय आपण, बाकी काही होत नाही. आणि आपलं समाधान करून घेतोय याचाच अर्थ आपल्याला ते बरं वाटायला लागतं. एका पॉइंटला आपल्याला असं वाटायला लागतं हा खरंच असं असेल. प्रत्यक्षात आपल्याला माहिती असतं नाही आपण चुकतोय. आपण ती चूक मान्य न करता इतरांना दोष देत राहतो आणि अर्थातच इतरांना दोष देत राहतो म्हणजेच आपण आपली प्रगती करू दे करू देत नाही, होऊ देत नाही.
त्यानंतर दहावी गोष्ट आहे जी अत्यंत महत्त्वाची आहे, जी कदाचित पहिल्या दोन याच्यामध्ये सुद्धा येऊ शकते, ती म्हणजे व्यायामाचा अभाव. व्यायामाचा अभाव, आपण व्यायामच करत नाही. दिवसेंदिवस, दिवसचे दिवस जातात. उद्या करू, परवा करू, उद्या म्हणतो परवा करू, असं करत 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 व्यायाम करत नाही. सकाळी म्हणतो संध्याकाळी करू, चालढकल करत राहतो, व्यायाम करत नाही. व्यायाम करत नाही म्हणजेच आपलं शरीर जे आपल्याला या पृथ्वीवरचं अस्तित्व आहे त्या शरीराचं आयुष्य आपण कमी करतो. त्या शरीराचा जो आपला टाइम दिलेला आहे तो टाइम कमी करतो. गाडीला सुद्धा मेंटेनन्स लागतो, प्रत्येक वस्तूला मेंटेनन्स लागतो. ती वस्तू खराब झाली की आपण जातो रिपेरी करून आणतो. आपलं शरीर जेव्हा खराब होतं ना तेव्हा ते रिपेरी होत नाही नुसतं, त्यातलं ऑलरेडी डॅमेज झालेलं असतं काहीतरी, आणि ते डॅमेज होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला व्यायाम करत राहणं गरजेचं आहे. आणि तो व्यायामच आपण करत नाही, आणि व्यायाम आपण करत नाही आणि म्हणजेच आपण आपल्या शरीराचं या पृथ्वीवरचं अस्तित्व कमी कमी करत जातो. उद्या जाऊन असंही होऊ शकतं की मला अजून थोडी वर्ष मिळाली असते, मी अजून काहीतरी केलं असतं. पण ती थोडी वर्ष मिळवणं, जास्त वर्ष मिळवणं आपल्या हातात असतं आज. त्यामुळे आपण आपल्या व्यायामासाठी वेळ दिलाच पाहिजे. आणि अकरावी गोष्ट जी मला वाटते, अकरा कसं दाखवू माहीत नाही, अकरावी गोष्ट आपल्याला जी वाटते ती म्हणजे महत्त्वाचं असतं की छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला अपयश येतं आणि त्या अपयशानं आपण खचून जातो, आपण आहे ते प्रयत्न सोडून देतो आणि पुन्हा उठत नाही. हे सगळ्या ज्या यशस्वी व्यक्ती आहेत या सगळ्यांचे जेव्हा जेव्हा चरित्र आपण वाचतो, या चरित्रांमधून ह्याच गोष्टी आपल्या लक्षात येतात की या सगळ्या सवयीचा जेव्हा समोप करतो आपण तेव्हा त्यांच्या आयुष्यात ती शिस्त आलेली असती की ते लोक छोट्या छोट्या अपयशांनी खचून गेलेले नसतात. ते पुन्हा उभे राहतात, पुन्हा प्रयत्न करतात, पुन्हा अपयश आलं तर पुन्हा प्रयत्न करतात. परत तेच आहे, एडिसननं शंभर वेळा प्रयत्न करून सुद्धा, शंभर का एक हजार, आणि त्याला अपयश आलं तरी सुद्धा त्यानं पुढच्या प्रयत्नामध्ये तो बल्ब बनवला. आपल्या समोरही उदाहरण आहेत, आपण त्यातनं शिकत नाही, छोट्या छोट्या अपयशांनी खचून जातो. आणि या सवयी आपण या सवयींचा त्याग केला आणि त्याच्या अपोजिट सवयी आपण जर अंगी बाणवल्या तर ती जी शिस्त असते, जी यशस्वी लोकांमध्ये असते, ती शिस्त आपल्यामध्ये येईल आणि आपण नक्की यशस्वी होऊ. आयुष्य जे बर्बाद होत होत चाललंय आपलं या छोट्या छोट्या सव-, सवयींमुळं, घातक सवयींमुळं, या सवयी पहिल्या आपण बंद करायला पाहिजे. उद्या जाऊन आपण यशस्वी होऊ नाही होऊ हा पुढचा भाग आहे, पण या सवयी बंद केल्या की एक शिस्त लागते आपल्याला. शिस्त लागली की आपण नक्की यशाच्या दृष्टीनं एक एक पाऊल पुढे टाकत जातोय. व्हिडिओ आवडला असला तर प्लीज सांगा मला आवडला म्हणून, नसला आवडला तरी कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला वाटलं की हा उपयुक्त आहे तर शेअर, हा व्हिडिओ शेअर करा इतरांना ज्यांना याची गरज आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अमोल बक्षी तुमची रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून.